नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असलेल्या भाषा विषयाचा उतारा हा भाग पाहत आहोत. ओके, यापूर्वी आपण एकूण दोनशे ब्याण्णव उतारे पाहिलेले आहेत. जर तुम्ही हे दोनशे ब्याण्णव उतार्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही सर्व उतारे पाहू शकता. आज आपण उतारा क्रमांक दोनशे त्र्याण्णव आणि दोनशे चौऱ्याण्णव असे दोन उतारे पाहणार आहोत. ओके, चला, बरेच विद्यार्थी अजूनही जॉईन होत आहेत. गुड मॉर्निंग झालेला आहे, नमस्कार झालेला आहे. चला आराध्या, ओके, शिवानी. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा क्रमांक दोनशे त्र्याण्णव आणि दोनशे चौऱ्याण्णवकडे वळूया. गजानन, ओके, चकोर, आज माझा हॅपी बर्थडे आहे. ओके बेटा, चला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण शेवटी वाढदिवस साजरा करूया. चला वळूया आपण आता आपल्या उतार्याकडे. उतारा क्रमांक दोनशे एक मिनिट. चला विद्यार्थी मित्रांनो, आज हा उतारा क्रमांक दोनशे त्र्याण्णव आहे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखाली प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. चला थोडंसं वेगाने घेऊया आपण, कारण कमी वेळामध्ये जास्तीत जास्त आपल्याला उतारे घ्यायचे आहेत. मी आज थोडेसे कमी नावं वाचणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण शाळा सुरू झालेली आहे, आपल्याला वेळेमध्ये थोडासा बदल करावा लागणार आहे. ओके, आठ वाजेपर्यंत आपल्याला गणित आणि भाषा दोन्ही विषय संपवण्याचा प्रयत्न करावा लागणार आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आज हा उतारा क्रमांक दोनशे त्र्याण्णव आपण आता उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. प्रश्न पहिला आहे, दृक श्राव्य माध्यम पुढीलपैकी कोणते? पर्याय A television, B radio, C वर्तमानपत्रे आणि डी यापैकी नाही. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर. हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर तीन डॉट असतात, त्या ठिकाणी ॲटो क्वालिटी असते. तुम्ही हायर पिक्चर क्वालिटी असं करा किंवा ॲडव्हान्समध्ये जाऊन सातशे वीस पी किंवा चारशे ऐंशी पी ही अशी क्वालिटी करू शकता.
चला प्रश्न दुसरा. आता कोणीही इमेट नीट दिसत नाही म्हणूनच सांगतोय क्वालिटी वाढवा. चला सगळ्यांना छान दिसत आहे. ओके. प्रश्न दुसरा, पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा शब्द उतार्यात आलेला नाही? आकाशवाणी, दूरदर्शन, दूरध्वनी, आंतरजाल. प्रश्न तिसरा तुमच्यासमोर, उद्घोषणा वरीलपैकी कोणत्या प्रसार माध्यमाशी संबंधित असावा? टेलिव्हिजन, रेडिओ, इंटरनेट, वर्तमानपत्रे. प्रश्न चौथा तुमच्यासमोर, एक मिनिट. विस्तृत या शब्दाचा पुढीलपैकी अर्थ कोणता? पर्याय अतिशय मोजक्या शब्दात, बी विचार करून लिहिलेले, सी विस्तार केलेले आणि डी वैचारिक. श्रावणी सुपेकर सर आज माझा वाढदिवस. ओके बेटा, मला चांगल्या भविष्यासाठी आशीर्वाद. ओके बेटा, आप आमचे आशीर्वाद तुमच्यासोबत नेहमीच आहेत. तुम्ही खूप छान अभ्यास केलेला आहे वर्षभर. ओके बेटा, चला छान, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चला पुढचा प्रश्न, पाचवा प्रश्न पाहूया. या उतार्यातील सध्याचे सर्वात प्रभावी व सोपे माध्यम कोणते? पर्याय दवंडी, बी वर्तमानपत्र, सी रेडिओ आणि डी इंटरनेट. विद्यार्थी मित्रांनो, या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक आणि आकलनपूर्वक मोठ्याने वाचायचा आहे. उतारा थोडासा मोठा आहे, कृपया उतार्याकडे लक्ष द्या. बाकी आता इतर कमेंट करू नका. ओके, चला मी हा उतारा मोठ्याने वाचतोय, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचायचा आहे. श्रोते हो, श्रोते म्हणजे ऐकणारे. ओके, सकाळचे सात वाजलेत. यानंतर सात वाजून दहा मिनिटांनी आम्ही प्रादेशिक बातम्या औरंगाबाद परभणी केंद्रावरून सहक्षेपित करणार आहोत. ओके, आपल्याला माहीत आहे मराठवाड्यात औरंगाबाद परभणी केंद्र आकाशवाणी केंद्र रेडिओचं केंद्र आहे आणि त्यात बातम्या प्रकाशित सहक्षेपित केल्या जातात. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज हे आपल्या नित्यनेमाचे परिचित शब्द. ओके, ओळखलेत ना? हो हो, प्रसार माध्यमे बरोबर ओळखले. विद्यार्थी मित्रांनो, प्रसार माध्यमामध्ये प्रसार माध्यम म्हणजेच दूरदर्शन असेल, आकाशवाणी असेल वगैरे. प्रसार माध्यमे ही आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहेत. लॉकडाऊनमध्ये तर याचा खूप उपयोग झाला. जगाच्या कानाकोपऱ्यात घडणाऱ्या घटनांचा वृत्तांत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य हे प्रसार माध्यमे करतात. जगामध्ये कुठे काय चाललेलं आहे हे आपल्याला हे प्रसार माध्यमे सांगत असतात. गावातील दवंडी हे पहिले प्रसार माध्यम असावे. विद्यार्थी मित्रांनो, गावामध्ये दवंडी दिली जाते आणि हे सर्वात पहिले प्रसार माध्यम असावे असं म्हटलेलं आहे. हळूहळू वैज्ञानिक प्रगतीनुसार आमूलाग्र बदल होत गेले व प्रसार माध्यमांची स्वरूपे बदलत गेली. प्रसार माध्यम हळूहळू तंत्रज्ञानामध्ये बदल झाला आणि वेगवेगळे प्रसार माध्यमे आली. भारतात वर्तमानपत्रे पहा, हे सुद्धा प्रसार माध्यम आहे.
नियतकालिके म्हणजे नियमित प्रसिद्ध होणारे, रेडिओ, टेलिव्हिजन म्हणजे टी व्ही, उपग्रह वाहिन्या, इंटरनेट ज्याला आंतरजाल म्हणतो, यासारखी प्रसारमाध्यमे प्रामुख्याने दिसतात. ओके, कोणकोणती प्रसारमाध्यमे आहेत? वर्तमानपत्र आहे, नियतकालिका आहे, रेडिओ, टेलिव्हिजन, उपग्रह वाहिन्या, इंटरनेट यासारखी. रेडिओ हे श्राव्य माध्यम आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, हे ऐकलं जातं. श्राव्य म्हणजे ऐकण्याचे. याद्वारे आपण विविध बात बातम्या ऐकत असतो पण पाहू शकत नाही, ऐकू शकतो फक्त. हे एक कानाकोपऱ्यात पोहोचलेले प्रसा प्रभावी माध्यम आहे, सगळीकडे पसरलेलं आहे. टेलिव्हिजन हे दृकश्राव्य प्रकारचे माध्यम आहे. दृकश्राव्य म्हणजे दिसते आणि ऐकू ऐकू पण येते, पाहता येते. ओके, त्याला दृकश्राव्य म्हटलं जातं. याद्वारे आजच्या युगात आपण चालू घडामोडी लाईव्ह पण पाहू शकतो. ज्याप्रमाणे आज आपण लाईव्ह क्लास घेत आहोत त्याप्रमाणे लाईव्ह बातम्यासुद्धा आपल्याला पाहता येतात व लगेच ताज्या बातम्या बघता येतात. ओके, ब्रेकिंग न्यूज म्हणतो आपण त्याला. पुढे जाऊया. मुद्रण कलेच्या शोधाबरोबर उदयास आलेले प्रमुख माध्यम म्हणजे वर्तमानपत्र. मुद्रण म्हणजे कागदावर लिहिलेले. ओके, हे माध्यम अत्यंत प्रभावी आहे. वर्तमानपत्र हे माध्यम अत्यंत प्रभावी आहे. यामध्ये बातम्या अधिक विस्तृत स्वरूपात दिलेल्या असतात. विविध लेख, अग्रलेख यातून विविध विषयावर सखोल चर्चा केलेली असते. एखाद्या विषयावर भरपूर लेख लिहिलेले असतात. आता इंटरनेटद्वारे मोबाईलवरही विविध वर्तमान वर्तमानपत्रे वाचता येऊ लागली आहेत. मोबाईलवर सुद्धा पेपर आपल्याला वाचता येतो. याच जोडीला इंटरनेट हे सर्व सध्याचे सर्वात प्रभावी व सोपे माध्यम म्हणावे लागेल, कारण या इंटरनेटमुळे आपल्या हातामध्ये तुम्ही सहज आणि कुठेही केव्हाही वाचू शकता. याद्वारे आपण कुठेही बसून आपला मोबाईल असो वा संगणक याच्यावर चालू घडामोडी वाचू व बघू शकतो. तसेच एखादा व्हिडिओ सेव्ह करून करू शकतो व सवडीने पाहू शकतो. ज्याप्रमाणे आपण आपला लाईव्ह क्लास यूट्यूब लाईव्हवर घेत असतो आपण, तर तिथं हा व्हिडिओ तुम्हाला कित्येक वर्षानंतर सुद्धा हा पुन्हा पुन्हा पाहता येतो. ओके, अशा पद्धतीने इंटरनेट हे सध्याचे प्रभावी माध्यम. प्रश्न पाहूया विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोपा उतार आहे. काही विद्यार्थी इमोजी टाकण्यामध्ये किंवा कमेंट टाकण्यामध्ये व्यस्त आहेत. खूप छान बेटा, अभिनंदन तुमचे. चला प्रश्न पहिला, दृकश्राव्य माध्यम. नेहा जाधव, सर शाळेची बस आली आहे. ओके बेटा, बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम आहे, नाविलाज आहे. आपण वेळेचं लवकरच आपण उद्या सांगितले जाईल, उद्याच्या क्लासमध्ये सांगूया आपण. ठीक आहे, दृकश्राव्य माध्यम पुढीलपैकी कोणते? पर्याय टेलिव्हिजन, रेडिओ, वर्तमानपत्र यापैकी नाही. ओके, योग्य उत्तर आयुष शिंदे पर्याय क्रमांक एक. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक एक म्हणत आहेत.
ओके. चला सलोनी, तुलसी, कृष्णा, आराध्या, अनुष्का, पार्थ, ओम. ओके. चला अविष्का, जय, जय पगार पण आहे. व्हेरी गुड बेटा. चला शाळेची वेळ झालेली आहे तरीसुद्धा मुलं क्लास करत आहेत. Aaradhya, okay. Krishna, Omkar, okay. Shubham, Anushree, Yash, Shravya, Sanjeevani, okay. Parth, Sarthak, Rudra, okay बेटा. ओमकार, सक्षम, मनुश्री, कान्हा, पार्थ, ओके. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक एक म्हटलेला आहे. अनुराधा, vedant, कुशल, संचित, ओके. सक्षम, कुशल, अनुराधा, व्हेरी गुड बेटा. चला अनमोल, कुशल, कान्हा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक एक म्हटलेला आहे आणि अगदी ते बरोबर आहे. कारण दृक श्राव्य माध्यम म्हणजे दिसणे आणि पाहणे, टेलिव्हिजन म्हणजे टी व्ही, दूरदर्शन ज्याला म्हणतो आपण. रेडिओ हे फक्त श्राव्य माध्यम आहे. ओके. वर्तमानपत्र फक्त दृश्य माध्यम आहे आणि यापैकी नाही होऊ शकत नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर. चला थोडंसं वेगाने घेऊया, तुम्हाला पण शाळेला जाता येईल, मला पण. पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा शब्द उतारात आलेला नाही? आकाशवाणी, दूरदर्शन, दूरध्वनी, आंतरजाल. ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर प्लीज लाईक करा. ओके बेटा. चला सायली, प्रशांत, ओके. चला शिवराज, हॅपी बर्थडे श्रावणी बेटा. चला ओके. प्रशांत, गौरी, शकीला, अनुराधा शिंदे पर्याय क्रमांक दोनला एक म्हणत आहे. चला ओमकार तीन म्हणत आहे. प्रशांत सर आम्हाला आज आणि उद्या सुट्टी आहे. ओके बाहेकर बेटा, ठीक आहे. चला कुशल सर मी उत्तर कसे देऊ, रेंज नाही. एवढं लिहिता येत आहे ना बेटा, तसंच उत्तर पण लिहायचं. चला युवराज, ओके बेटा, व्हेरी गुड. ओम, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक एक म्हटलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो प्रश्न काळजीपूर्वक वाचा. पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा शब्द उतार्यात आला नाही? आकाशवाणी म्हणजे रेडिओ या अर्थाचा शब्द आलेला आहे. दूरदर्शन म्हणजे टी व्ही, टेलिव्हिजन आलेला आहे. आंतरजाल म्हणजे इंटरनेट आलेला आहे. दूरध्वनी हा शब्द आलेला नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं चुकलेलं आहे, काही हरकत नाही, या ठिकाणी चुका दुरुस्त करता येतात. पुढे जाऊया, प्रश्न तिसरा. उद्घोषणा हा शब्द वरीलपैकी माध्यमांशी संबंधित असावा. उद्घोषणा, टेलिव्हिजन, रेडिओ, इंटरनेट, वर्तमानपत्रे. अगदी सोपा प्रश्न आहे. सर रेंज नाही, उत्तर कसं द्यावं? लबडे बेटा, एवढं लिहायला वेळ मिळत आहे तुम्हाला, पण चला व्हेरी गुड. ओके प्रज्वल, सक्षम, चला व्हेरी गुड. कृष्णा, यश, अबाबा, इरप्पा चांबले, खूप छान बेटा, चांगला इमोजी टाकला तो, ऐक नाही. हं ब्लॉक करून टाकायला, रिमूव्ह करू. चला विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला रिमूव्ह केलं गेलेलं आहे. चांबले, इरप्पा चांबले, तुम्हाला अभ्यासाची गरज नाही, तुम्ही खूप हुशार आहात. ओके, इकडं येण्याची काही आवश्यकता नाही, तुम्ही तिकडेच खेळत बसा. चला सायली, vedant, ओके, ओमकार, शर्व, पार्थ, संजीवनी कामाळे, व्हेरी गुड बेटा. चला पार्थ, अविष्का, सायली, पार्थ, इंद्रजित कदम. पहा काही विद्यार्थी एवढं मन लावून अभ्यास करत आहेत, काळजीपूर्वक अभ्यास करत आहेत, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर लिहित आहेत आणि काही विद्यार्थी मात्र इमोजी टाकण्यात मग्न आहेत. ओके, अशा विद्यार्थ्यांची आपल्याला गरज नाही, तुम्ही तिकडेच खेळत बसा. चला कान्हा, प्रशांत, पार्थ, ओके. चला काही एखाद्या वेळेस होऊ शकतं, चुकून होऊ शकतं, आपला लहान भाऊ असू शकतो, तो टाकतो, परंतु असं नेहमी नाही करायचं. चला प्रज्वल. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण आता पाहूया. उद्घोषणा हा शब्द, उद्घोषणा म्हणजे करणे काय, घोषणा करणे, ही शक्यतो कुठे केली जाते? रेडिओवर असते आणि म्हणून पर्याय क्रमांक बी आकाशवाणीवर उद्घोषणा केलेल्या जातात, म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न चौथा, विस्तृत या शब्दाचा पुढीलपैकी अर्थ कोणता? ए अतिशय मोजक्या शब्दात, बी विचार करून लिहिलेले, सी विस्तार केलेले आणि डी वैचारिक. चला विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं लवकर लवकर घेऊया आपण. ओके, प्रश्न क्रमांक चारचे उत्तर. ओके, शिवानी, अथर्व, पालोदकर, शकिला, सेजल. पहा अजूनही इमोजी आली. पहा चांबले, इरप्पा चांबले, रिमूव्ह झालं नाही का? ओके, चला यश, व्हेरी गुड, शर्व, कपिल, अनुष्का, पार्थ. चला व्हेरी गुड बेटा, अनुष्का, इरप्पा चांबले, ओके, सेजल, वेदिका, आदि, अविष्का, व्हेरी गुड बेटा. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. पाहूया आपण लगेच योग्य उत्तर. आपण सगळ्यांची नावं आता घेणार नाही. विस्तृत या शब्दाचा पुढीलपैकी अर्थ कोणता? अतिशय मोजक्या शब्दात म्हणजे विस्तृत का? नाही. विचार करून लिहिलेले म्हणजे विस्तृत काय? नाही. विस्तृत म्हणजे विस्तार केलेले, पसरवलेले ज्याला म्हणतो आपण, वैचारिक नाही. म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी किंवा तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी किंवा तीन हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यातील शेवटचा प्रश्न पाहूया आपण. सध्याचे सर्वात प्रभा प्रभावी व सोपे माध्यम कोणते? दवंडी, वर्तमानपत्र, रेडिओ, इंटरनेट. ओके, आयुष शिंदे पर्याय क्रमांक चार म्हणताय. जान जान्हवी पर्याय क्रमांक सी. ओके, पाचव्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आपल्याला, थोडंसं वेगाने उत्तर द्यायचं आहे. चला शो काय श्रुतिका, ओके बेटा. चला हेरकर, नाव लिहा बेटा. चला संजय, आराध्या, संस्कृती, सृजन, अनुष्का, रणवीर, सोनाली, आविष्का, पार्थ, ओके, जान्हवी, यशस्वी, पार्थ, ओके, अर्जुन पांढरे. चला अनुष्का, पार्थ, संचिता, जान्हवी, ओके बेटा. चला जान्हवी आगलावे, जान्हवी बोंडे, ओके, अनुष्का शिंदे, चला पृथ्वीराज, ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार हे उत्तर म्हटलेलं आहे आणि अगदी ते बरोबर आहे, कारण सध्याचे सर्वात प्रभावी माध्यम इंटरनेट म्हणजेच आंतरजाल असं म्हणतो आपण त्याला. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार किंवा डी हे उत्तर निवडलं त्यांचे अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, आता इमोजी कमेंट करू नका, आता फक्त आपण पुढच्या उतार्याकडे जाऊया. उतारा क्रमांक क्रमानुसार आपला दोनशे चौऱ्याण्णवा. ओके, चला नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचायचे. हे प्रश्न तुम्हालाच वाचायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो, तुम्हीच प्रश्न वाचणार आहात, तुम्हीच उतारा वाचणार आहात आणि तुम्हीच उतारा उत्तरं पण देणार आहात. फक्त मी स्पष्टीकरण सांगणार आहे. चला प्रश्न पहिला, आता कोणीही कमेंट करू नका. लोक गंगेमध्ये स्नानासाठी व पूजेसाठी येतात कारण तिचे जल मानले जाते, स्वच्छ, आरोग्यवर्धक, थंड, पवित्र. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर, लवकर लवकर वाचा. प्रश्न दुसरा आहे, पवित्र स्थळांना धार्मिक लोक, निसर्ग निसर्गदृश्य पाहणारे लोक तसेच डॅश डॅश भेटी देतात, मुले, प्रवासी, व्यापारी, समुद्र पर्यटक. प्रश्न तिसरा, अधार्मिक या शब्दासाठी उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द कोणता? दैवी, शापित, धार्मिक, पुण्यवान. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न, लोक तीर्थयात्रेला जातात कारण ते असतात उत्सुक, धार्मिक, शोधक आणि वृद्ध. आणि शेवटचा प्रश्न या उतार्यातील, खालीलपैकी कोणता शब्द सर्वसाधारणपणे याचा समानार्थी आहे? सामान्यतः, जाहीरपणे, कधीकधी, परिणामतः. चला विद्यार्थी मित्रांनो, या पाच प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे. अगदी छोटासा उतारा आहे, मी उतारा मोठ्याने वाचत आहे, तुम्ही सुद्धा उतारा वाचा. उतारा तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर ऐका आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, जेणेकरून तुम्हाला हा उतारा वाचता येईल. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा वाचूया. भारत ही तीर्थयात्रांची आणि यात्रेकरूंची भूमी आहे. यात्रा यात्रास्थळ भरपूर आहेत आणि यात्रेकरूंची सुद्धा असं मानलं जातं. डोंगरांमध्ये अथवा मैदानी प्रदेशात असणारी ही तीर्थक्षेत्रे सामान्यतः सर्वसाधारणपणे नदीकाठी किंवा समुद्र किनाऱ्यावर असतात. आपले जे काही तीर्थक्षेत्र आहेत ते कुठे आहेत? एकतर डोंगरामध्ये आहेत किंवा मैदानी क्षेत्रामध्ये आहेत किंवा नदीकाठी आहेत किंवा समुद्रकिनारी आहेत. बरेच तुम्ही नाव पुढे, केवळ धार्मिक लोकच तीर्थक्षेत्रांना भेटी देतात असे नव्हे. पहा विद्यार्थी मित्रांनो, हे जे तीर्थक्षेत्र आहे त्या ठिकाणी केवळ धार्मिक लोकच, देवदेव करणारे लोक ज्याला म्हणतो आपण, तेच लोक येतात असे नव्हे, तर प्रवासी आणि निसर्गदृश्य पाहणारेही भारतभरातून परदेशातून येथे येतात. पहा, म्हणजे धार्मिक लोकच नाही तर प्रवासी, निसर्गदृश्य पाहणारे सगळे लोक परदेशातून भारतातून येथे येतात. जेथे जेथे दोन अथवा अधिक नद्यांचा संगम होतो तेथे यात्रेकरू स्नानासाठी व पूजेसाठी येतात. दोन नद्यांचा ज्या ठिकाणी होतो ते पवित्र मानलं जातं, अशी स्थळे पवित्र मानली जातात. ओके, पुढे जाऊया. हरिद्वार हे असेच एक स्थळ आहे, ते गंगा किनारी वसलेले आहे. हरिद्वारला बरेच लोक पवित्र स्नान करण्यासाठी जातात. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न पाहूया. अगदीच छोटासा उतारा आहे. आता प्रश्न वाचा तुम्ही आणि उत्तरे द्या. प्रश्न पहिला, लोक गंगेमध्ये स्नानासाठी व पूजेसाठी येतात कारण तिचे जल मानले जाते स्वच्छ, आरोग्यवर्धक, थंड, पवित्र. ओके, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. माझ्या मोबाईलमध्ये एक टक्के चार्जिंग आहे. ओके बेटा. श्री राजवीर दळवी, पर्याय क्रमांक चार, डिसलाईक करू नका. ओके, चला अनुराधा, यश दळवे, चला ओम, व्हेरी गुड. पार्थ, अनुष्का, संस्कृतीवाणी, आयुष शिंदे, पर्याय क्रमांक चार, मयुरी, चला ओम नारायण चेके, चला ये युवराज, व्हेरी गुड बेटा. चला पार्थ, साईप्रसाद, जान्हवी, भाग्यश्री, सलोनी, संजीवनी, संस्कृती. ओके, चला ओम नवोदय समय हे माझ चॅनल आहे. ओके, चला तेजस्विनी, कुशल, श्रेया, कुशल, ओके, संस्कृती, युवराज, व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहूया लगेच. लोक गंगेमध्ये स्नानासाठी व पूजेसाठी येतात कारण तिचे जल स्वच्छ मानले जाते का? स्वच्छ तर असतंच, परंतु उतार्यात काय सांगितलेलं आहे पहा, आरोग्यवर्धक नाही किंवा थंड नाही तर पवित्र स्नानासाठी येतात असं म्हटलेलं आहे. म्हणून पर्याय क्रमांक डी किंवा चार हे उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. पवित्र स्थळांना धार्मिक लोक, निसर्ग दृश्य पाहणारे लोक तसेच डॅश डॅश भेटी देतात. मुले, प्रवासी, व्यापारी, समुद्र पर्यटक. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर लवकर लवकर द्यायचं आहे. वेदिका, काय सृजन, ओके, सुजल, संस्कृती, आयुष शिंदे, ओके, रुद्र, यश पाचंगे, व्हेरी गुड बेटा. चला जय, सायली, यश, अतुल्य, व्हेरी गुड बेटा. संस्कृती वाणी, व्हेरी गुड, खूप छान. श्री राज राजवीर, ओके. चला शेंडगे, आराध्या, ओके, आगरकर आहे का? चला बरेच विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण लगेच पाहूया. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी बरोबर दिलेलं आहे. पवित्र स्थळांना धार्मिक लो तसेच निसर्ग दृश्य पाहणारे लोक आणि प्रवासी सुद्धा भेट देतात. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी किंवा दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडले त्यांचे अभिनंदन. प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर. अधार्मिक या शब्दासाठी उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द कोणता?
अगदी सोपा प्रश्न, दैवी, शापित, धार्मिक, पुण्यवान. चला योग्य उत्तर निवडायचं आहे. प्रश्न क्रमांक तीन. ओके, संजीवनी कामाळे पर्याय क्रमांक बी म्हणताय. चला प्रश्न क्रमांक तीनचे उत्तर द्या बेटा. चला ओम, श्रेया, जान्हवी, ओके, आयुष शिंदे माहीत नाही म्हणताय. चला वै विशाखा, ओम, चला सृष्टी, श्रुती, यश, संस्कृती, काय मनुश्री, अनुश्री, ओके, वैभवी, साईप्रसाद, शेंडगे, सोनवणे, सोहम, ओके, जान्हवी, संस्कृती, सांची, शकिला, ओके, अनुष्का, आविष्का. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेलं आहे. अगदी सोपा प्रश्न. अधार्मिक म्हणजे याचा विरुद्धार्थी शब्द दैवी नाही, शापित नाही, विरुद्धार्थी शब्द धार्मिक होय, पुण्यवान नाही. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी किंवा तीन हे उत्तर अगदी बरोबर. तिसरा चौथा प्रश्न तुमच्यासमोर, लोक तीर्थयात्रेला जातात कारण ते असतात उत्सुक, धार्मिक, शोधक, वृद्ध. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच वेळेस या प्रश्नाचं उत्तर मुलांचं चुकलेलं होतं. मागे एका परीक्षेमध्ये सुद्धा हा उतार आलेला होता. Omkar, Prachi, very good, Sujal, Manushree, sir तुम्ही माझं नाव का घेत नाही? अनुष्का बेटा तुम्ही उत्तर नाव आणि उत्तर लिहित चला. ओके, यशस्वी, अर्जुन, आयुष शिंदे पर्याय क्रमांक चार म्हणत आहे, दोन, बर दोन म्हणत आहे. चला very good. Omkar, Shri Rajveer, okay, पर्याय क्रमांक एक म्हणत आहे. सोनकांबळे सी म्हणत आहे, व्हेरी गुड. जान्हवी, चला बघूया आपण योग्य उत्तर काय आहे ते. वेदिका, चला पार्थ, अर्जुन, रुद्र, अनुष्का, व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, लोक तीर्थयात्रेला जातात कारण ते उत्सुक असतात, होय. धार्मिक असतात म्हणून का? नाही. शोधक असतात म्हणून का? नाही. वृद्ध असतात म्हणून नाही. कारण केवळ धार्मिक लोकच तीर्थयात्रेला जातात असे नव्हे, असे एक वाक्य आहे उतार्यामध्ये. ओके, आणि म्हणून उत्सुक लोक सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे प्रवासी असतील, पर्यटक असतील, हे जातात. आणि म्हणून पर्याय क्रमांक एक किंवा ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक एक हे उत्तर निवडलं त्यांचे अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा प्रश्न पाहूया आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांचा सा-, वाढदिवस पण शेवटी साजरा करूया. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणता शब्द सर्वसाधारणपणे याचा समानार्थी शब्द आहे? नाही असं विचारलं नाही. प्रश्न काळजीपूर्वक वाचा. पर्याय ए सामान्यतः, बी जाहीरपणे, सी कधी कधी आणि डी परिणामतः. अगदी सोपा प्रश्न. स्नेहल, आयुष शिंदे पर्याय क्रमांक एक म्हणताय. चला Dhage, very good. Anushka, Shri Rajveer, Shrutika, Vedika, Janhavi, Rudra, Anushka, okay बेटा. जान्हवी एकाच वेळेस उत्तर लिहा बेटा. जान्हवी बोंडे, संस्कृती वाणी, व्हेरी गुड. चला अर्जुन, व्हेरी गुड. चला बऱ्याच विद्यार्थ्यांचं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. सर्वांचं अभिनंदन. फक्त कोण म्हणताय बरं, शंभर टक्के तीन म्हणत आहे. चला, काय हरकत नाही, चुकलं तर हरकत नाही. या ठिकाणी पाहूया आपण सर्वसाधारणपणे, मी उतार्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं, सर्वसाधारणपणे सा म्हणजे सामान्यतः. पर्याय क्रमांक एक किंवा एक हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आज आपल्या क्लासमधील दोन ते तीन विद्यार्थ्यांचा वाढदिवस आहे आणि मागील क्ला वर्षाच्या श्रावणी सुपेकर हिचा सुद्धा आज वाढदिवस आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माय विजन नवोदय ॲडमिशन या परिवाराकडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुढे बेल आयकॉन आहे, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तिथं ऑल ओव्हर टिक करा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.